नमस्कार. अक्षय हा रमाला रागारागात खूप काही बोललेला असतो. त्याने रमाचं खूपच मन दुखावलेलं असतं आणि आता रात्र झालेली असते. रात्री अक्षय झोपलेला असतो, पण अक्षयला त्याचं मन खात असतं की मी रमाला एवढं काही बोललोय, आता रमा काय करत असेल, रमा रागारागात निघून तर गेली नसेल ना. रमाची काळजी वाटणारा अक्षय हा त्याच्या रूममधून बाहेर येतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. त्याला रमा कुठेच दिसत नसते. तो विचार करू लागतो, मी रागारागात रमाला बोललो, तू आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जा, आत्ताच्या आत्ता म्हणजे रात्रीच घर सोडून जा, म्हणजे सकाळपासून तू आम्हाला दिसता कामा नये. बहुतेक रमा घर सोडून गेलेली आहे. आता अक्षय रमाला इकडे तिकडे शोधत असतो आणि तो आतून कासावीस झालेला असतो. रमा गेली हे त्याला सहनसुद्धा होत नसतं. तेवढ्यात त्याचं लक्ष जातं. बघतो तर काय, गणपती बाप्पासमोर लावलेला दिवा हा आता विझणार असतो. अक्षय धावत जातो आणि त्या दिव्याला हात लावतो, जेणेकरून तो दिवा विझू नये. आता अक्षय गणपतीकडे बघत असतो. तेवढ्यात तिथे दुसरा हातसुद्धा येतो. अक्षय बघतो तर काय, दुसरा हात कोणाचा असतो तर तो रमाचा असतो. आता रमा आणि अक्षय या दोघांनी मिळून सुद्धा तो दिवा विझण्यापासून वाचवलेला असतो. तेवढ्यात रमा म्हणते, अक्षय तुम्ही इथे काय करताय, तुम्ही अजून झोपला नाहीत का? अहो मी असेपर्यंत हा दिवा विझणार नाही आणि मी या घरात असेपर्यंत मी याची काळजी घेणार, आणि तुम्ही का अजून बाहेर आहात? त्यावेळी अक्षय म्हणतो, काही नाही, मला तहान लागली होती ना, पाणी न्यायला आलो होतो. त्यावेळी रमा ही अक्षयकडे बघत राहते. आता रमा बघते म्हटल्यावर अक्षय विचार करू लागतो. रमा म्हणते, ठीक आहे, तुम्हाला पाणी हवंय ना, मग कुठे आहे बॉटल? त्यावेळी अक्षय आता गडबडीत सापडतो. अक्षयला काय बोलायचं कळत नाही. रमा म्हणते, अहो तुम्ही पाण्याची बॉटल घेऊन आलात तर ती बॉटल आहे कुठे? तुम्हाला पाणी हवंय म्हणताय ना? त्यावेळी अक्षय बघत असतो. रमा म्हणते, काय ते खरं सांगा, तुम्ही कशासाठी आहात जागे? त्यावेळी आता अक्षयच्या हातात पिलो आणि ब्लँकेट असतं. ते बघून रमा म्हणते, तुम्ही पिलो आणि ब्लँकेट घेऊन आलेले आहात, तुम्ही पिलो आणि ब्लँकेट हे माझ्यासाठीच आणलं आहे ना? त्यावेळी अक्षय आता काय बोलायचं हा विचार करत असतो. रमा म्हणते, काय ते खरं ते सांगून टाका, तुम्हाला पिलो आणि ब्लँकेट द्यायला माझ्यासाठी यायचं होतं ना, आणि तेच घेऊन आलात ना तुम्ही. त्यावेळी अक्षय हा रमाकडे बघत असतो. त्यावेळी रमा म्हणते, काय ते बोला ना, तुमच्या डोळ्यात माझ्याविषयीचं प्रेम मला दिसतं आहे. ते ऐकल्यावर अक्षय थोडा खुश होतो. आता रमा ही अक्षयच्या मिठीत जाते आणि अक्षय हा रमाला मिठीत घेऊन तिथे उभा असतो. त्यावेळी तिथे इरावती येते. इरावती दोघांना एकमेकांच्या मिठीत बघते आणि इरावतीचा पारा चढतो. इरावती म्हणते, काय चाललंय हे? देवाच्या पुढ्यात असलं काही करताना तुम्हाला काही वाटत नाही का? आता इरावतीचं बोलणं ऐकून घरातील सगळेजण जागे होतात आणि म्हणतात, काय झालं काय झालं? आता पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.